नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले टोमॅटोचा असा एक चटपटी स्नॅक्स जो तुम्ही एकदा खाल्ला किंवा लहान मुलांनी जर खाल्ला तर बाहेरचे कुरकुरे चिप्स खाणं विसरून जातील. तर बनवायला अगदी सोपा आहे आणि हा जो स्नॅक्स आहे तुम्ही महिनाभर आरामात स्टोअर करू शकता. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही माझ्या या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर प्लीज लंबोदर किचनला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. टोमॅटोचा स्नॅक्स बनवण्यासाठी इथे मी चार ते पाच लालसर असे टोमॅटो घेतलेत. तर आता हे टोमॅटो आपण कट करून घेणार आहोत. तर या टोमॅटोचा आपल्याला गर काढून घ्यायचा आहे. तुम्ही हवं असल्यास किसणीवरती किसून देखील गर काढू शकता, पण त्याला वेळ लागतो म्हणून मी हे मिक्सरमध्येच बारीक करून घेणार आहे. त्यासाठी अगदी मोठे मोठे याचे मी पीस करून घेते. तर इथे बघा मी सगळे टोमॅटो चिरून घेतलेत. तर आता या टोमॅटोची आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये प्युरी तयार करून घेऊया. तर इथे मी टोमॅटोची प्युरी तयार करून घेतले. तुम्ही बघू शकता अगदी छान बारीक अशी याची प्युरी तयार झाले. तरी देखील यामध्ये काही बिया, काही साली वगैरे असू शकतात, त्यामुळे हे आपण गाळून घेणार आहोत. तर इथे मी एका गाळणीमध्ये टोमॅटोचा रस काढून घेतला आहे आणि अशा प्रकारे चमच्याने हलवत याचा आपल्याला गर काढून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता वरती चोथा राहिला आहे शिल्लक. तर इथे मी संपूर्णपणे याचा गर काढून घेतला आहे. तर आता यामध्ये आपल्याला काही बेसिक मसाले घालायचे आहेत. तर यामध्ये मी अगदी अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर पाव चमचा हळद घालू आणि एक अर्धा चमचा इथे मी काळी मिरी पूड घालते. तर आत्ता यामध्ये जास्त मसाले घालण्याची आवश्यकता नाही, कारण याचा आपण दुसरा मसाला देखील तयार करणार आहोत. त्याचबरोबर यामध्ये मी सुरुवातीला एक वाटी गव्हाचं पीठ घालते. तर सुरुवातीला एकच वाटी घालायची आणि नंतर जसजसं लागेल तसं आपल्याला यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं आहे. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही इथे मैदासुद्धा वापरू शकता, पण गव्हाचं पीठ कसं आपल्याकडे रोज अवेलेबल असतं आणि मुलांसाठी ते पौष्टिक देखील आहे, म्हणून मी इथे गव्हाचं पीठच वापरते. तर हे बघा, एक वाटी गव्हाचं पीठ घातल्यानंतर देखील मला हे थोडंसं पातळसर वाटतंय, म्हणून मी इथे आणखीन एक वाटी इथे गव्हाचं पीठ घालते. तर याचा आपल्याला घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर यामध्ये आपल्याला पाणी अजिबात नाही घालायचं. टोमॅटोच्या प्युरीमध्ये जेवढं पीठ बसेल तेवढं घालायचं आणि घट्टसर याचा गोळा तयार करून घ्यायचा. तर प्युरी कमी जास्त असेल तरी पीठ देखील कमी जास्त लागू शकतं. तर मला इथे दोन वाट्या पीठ लागलेलं आहे. तर इथे बघा मी याचा घट्टसर असा गोळा तयार करून घेतला आहे. तर आता यावरती आपण एक चमचाभर तेल घालू आणि हे देखील आपण एकदा व्यवस्थित हे मळून घ्यायचं. त्यामुळे हा जो गोळा आहे, कणिक आहे, ती छान अशी मऊ तयार होईल.
तर आता आपण हा जो गोळा आहे एक पाच ते दहा मिनटं छान असा भिजण्यासाठी ठेवून देऊया. तोपर्यंत आपण यावरती घालण्यासाठी एक मसाला तयार करून घेऊया. चटपटीत असा मसाला तयार करण्यासाठी इथे आपल्याला एका वाटीमध्ये एक चमचा लाल मिरची पावडर घालायचे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालू आणि एक पाव चमचा आपल्याला इथे काळं मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर एक अर्धा चमचा इथे मी धनेपूड घालते. त्याचबरोबर अर्धा चमचा चाट मसाला घालायचा आहे. चाट मसालाऐवजी तुम्ही आमचूर पावडर देखील घालू शकता. त्याचबरोबर इथे मी एक पॅकेट मॅगी मसाल्याचं घेतलं आहे. तर हे आपल्याला किराणाच्या दुकानामध्ये वगैरे इझिली मिळतं. तर हे तुम्ही नक्की वापरा, कारण यामुळे आपला जो स्नॅक्स आहे तो अगदी बाजारामध्ये आपल्याला कुरकुरे चिप्स मिळतं, अगदी त्याच चवीचा बनतो. तर हे मसाले आपण एकदा व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. तर इथे आपला हा चटपटीत मसाला देखील तयार आहे. तर इकडे आपण जी कणिक भिजत ठेवलेली यामधला आपल्याला एका चपातीचा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि आता याची आपण पातळसर अशी चपाती लाटून घेणार आहोत. तर इथे मी हे पीठ लावून लाटते, तुम्ही तेल लावून देखील लाटू शकता. तर शक्य होईल तितकं आपल्याला हे पातळसरच लाटून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने तुम्ही देखील हा स्नॅक्स नक्की करून पहा. मोठे तर काय, लहान मुले देखील आवडीने खातील आणि बाहेरचे चिप्स कुरकुरे खाणे दे विसरून जातील, एवढा चविष्ट आणि चटपटीत असा हा स्नॅक्स तयार होतो. तर इथे मी ही चपाती लाटून घेतले. तर आता आपण एका काटेरी चमच्याने अशा पद्धतीने याला होल करून घेणार आहोत. तर असं केल्यामुळे काय होतं, जेव्हा आपण स्नॅक्स तेलामध्ये सोडतो तेव्हा तो फुगणार नाही आणि मऊ पडणार नाही, अगदी कुरकुरीत असा हा स्नॅक्स तयार होतो. तर आता आपल्याला याच्या कडा कट करून घ्यायच्या आहेत आणि याला एक चौकोनी शेप द्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला हे कट करण्यासाठी अगदी सोपं जाईल. तर इथे बघा मी हे कट करून घेतले आणि याच्या ज्या कडा आहेत ते आपण पुढच्या चपातीसाठी वापरणार आहोत. तर आता आपल्याला याच्या काही एक तीन ते चार पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने मोठ्या मोठ्या, आणि ह्या ज्या पट्ट्या आहेत त्या आपण एकावर एक ठेवून देऊया. तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला हे एकावर एक ठेवून द्यायचं आहे आणि आता आपण हे ट्रायंगल शेपमध्ये कट करणार आहोत. तर हे बघा इथे अशा पद्धतीने मी हे ट्रायंगल शेपमध्ये कट करून घेते.
तर असं ट्रायंगल शेपमध्ये जर कट केलं तर मुलांना देखील ते बघता क्षणी खाण्याची इच्छा होईल. तर आता याच पद्धतीने आपण बाकीचे जे राहिलेले गोळे आहेत त्याची चपाती तयार करून अशा पद्धतीने आपण याचे ट्रायंगल शेप कट करून घेऊया. तर इथे मी थोडेसे ट्रायंगल शेप कट करून घेतले, तुम्ही बघू शकता छान असे हे कट झालेत. तर आता हे आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी लो मीडियम गॅसवरती तेल देखील गरम करण्यासाठी ठेवले. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की गॅस अगदी मध्यम करायचा आणि यामध्ये आपल्याला भरपूर असे हे ट्रायंगल शेप आहेत ते तेलामध्ये सोडायचे आहेत. तर अगदी एकसारखं हलवत आपण मध्यम गॅसवरती हे फ्राय करून घेणार आहोत. जास्त वेळ नाही लागत, अगदी एक ते दीड मिनिटामध्ये हे चांगलं फ्राय करून होतं. तर अगदी तांबूस रंगावरती आपल्याला हे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर इथे बघा एक ते दीड मिनटं झालेलं आहे, पूर्णपणे बुडबुडे याचे कमी झालेत आणि रंग देखील अगदी तांबूस आला गेला आहे. तर आता आपण हे बाजूला काढून घेऊ आणि याच पद्धतीने बाकीचे जे राहिलेले ट्रायंगल शेप आहे ते देखील आपण तळून घेऊया. तर ऐकताय ना याचा आवाज, अगदी कुरकुरीत असे हे आपले ट्रायंगल शेप तयार झालेत. तर आता यावरती आपण तयार करून घेतलेला जो चटपटीत मसाला होता तो घालूया. तर हे गरम गरम असतानाच घालायचं, म्हणजे छान असा याला मसाला लागला जातो. त्यामुळे मी इथे अर्धेच ट्रायंगल शेप तळून घेतलेत आणि बाकीचे जे शेप्स आहेत ते आपण नंतर तयार करून घेऊ. तर इथे आपला हा टोमॅटोचा चटपटीत स्नॅक्स तयार झाला आहे. दिसायला जेवढा चटपटीत दिसतोय तेवढाच खायला देखील अप्रतिम लागतो. तर आजची माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.